मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या या एपिसोडमध्ये मी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. मी तुम्ही इंग्रजी कसं शिकावं, ज्यांना कुणाला इंग्रजी येत नाही, ते कोणत्याही वयोगटाचे असोत, त्यांनी इंग्रजी कसं शिकावं या संदर्भात मी सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की असं मी खूप ऐकलेलं आहे, अशा प्रकारचे टॉक्स, अशा प्रकारचे यूट्यूबवरील व्हिडिओज, अशा प्रकारची पुस्तकं, तर तुम्ही काय वेगळं सांगणार? मित्रांनो, मी वेगळं काही सांगणार नाही, मी काही इम्प्रेसिव्ह इम्प्रेसिव्ह असं काही सांगणार नाही. आणि मी असंही म्हणणार नाही शेवटी व्हिडिओच्या की तुम्ही माझ्या माझे काही क्लास आहेत, तुम्ही ते क्लास जॉईन करा, त्याची एवढी एवढी फीस आहे, किंवा माझं एक विशिष्ट असं ग्रामरचं पुस्तक आहे, त्या ग्रामरचं पुस्तक वाचल्यानंतर तुम्ही तुम्हाला जगातलं सगळं इंग्रजी येईल, असं काही मी म्हणणार नाही आहे. कारण माझा कुठलाही क्लास नाही आहे आणि माझं कुठलंही ग्रामरचं पुस्तक नाही आहे. त्यामुळे मी जे काही सांगतोय ते लक्षपूर्वक ऐका. मुळामध्ये गंमत कशी आहे मित्रांनो, की आपल्याला जर कोणी साधा, सरळ आणि महत्त्वाचा, उपयोगी जरी एखाद्या बाबतीतील सल्ला दिला तर आपल्याला तो खरा वाटत नाही. कारण आजकाल हे जाहिरातींचं युग आहे. आपल्याला दे-, देण्यात येणारा सल्ला, आपल्याला दिला गेलेला सल्ला सुद्धा आपल्याला काहीतरी चमकदार, अतिशयोक्तीपूर्ण असा असला तरच आपल्याला वाटतं की तो काहीतरी काहीतरी दम आहे, तो सल्ला काहीतरी खरा आहे. परंतु असं काही नसतं. उदाहरणार्थ मी जर तुम्हाला म्हणालो की मित्रांनो, तुम्हाला जर इंग्रजी शिकायचं असेल तर एक गोष्ट करावी लागेल. ती गोष्ट जरा कठीण आहे, पण तेवढी तुम्ही केली तर तुम्ही मात्र इंग्रजीमध्ये अगदी परफेक्ट व्हाल, अगदी खडाखडा बोलाल, अगदी फाडफाड बोला असं आपण म्हणूया. तर त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. एक पुस्तक आहे, एक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. ते जर तुम्ही विकत घेतलं आणि वाचलं, अगदी महिन्यामध्ये तुम्ही चांगलं इंग्रजी बोलू लागाल. परंतु ते पुस्तक तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. ते पुस्तक आहे कलकत्त्यामध्ये. कलकत्त्यामधील एका जुन्या बाजारामध्ये एक छोटंसं दुकान आहे आणि तिथं ते पुस्तक आहे. त्या पुस्तकाची किंमतही खूप आहे, चांगलं साडेतीन हजार चार हजाराला ते पुस्तक आहे. ते तुम्ही कलकत्त्याला जा, तो बाजार शोधा, ते जुनं दुकान शोधा पुस्तकांचं त्या बाजारातील, आणि ते पुस्तक घेऊन या. ते पुस्तक जर तुम्ही घेऊन आलात आणि एक महिनाभर वाचलं तर तुम्ही खूप चांगलं इंग्रजी बोलू शकाल. कदाचित तसं इंग्रजी बोलू शकणारे तुम्हीच असाल. अशा प्रकारचा जर मी काही उपदेश तुम्हाला केला, असं काही जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वाटतं की सरांनी काहीतरी खास गोष्ट आपल्याला सांगितलेली आहे. तुम्ही प्रभावित होता आणि त्या दिशेनं वाटचाल करता, ते पुस्तक बिस्तक काय मिळवण्याच्या भानगडीमध्ये पडता. परंतु असं काहीही नसतं. इंग्रजी शिकण्याची अतिशय साधी, सरळ, सोपी अशी पद्धत आहे. त्यासाठी त्यासाठी कुठलाही खर्च नको, त्यासाठी कुठेही जायला नको, कुठलाही क्लास लावायला नको, कुठलंही असं विशेष पुस्तक खरेदी करायला नको. परंतु असं जर सांगितलं तर आपल्याला ते फार प्रभावी वाटत नाही, आपण इम्प्रेस होत नाही. भानगड ही आहे. तर मी तर मित्रांनो, मी तुम्हालाही सांगतो की इंग्रजी शिकायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, आपण काय करायला हवं. साध्या सोप्या गोष्टी असतात, त्या मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कदाचित इम्प्रेसिव्ह वाटणार नाही आहेत, परंतु इंग्रजी शिकण्याचा तो राजमार्ग आहे. मी तर म्हणेल तो एकमेव मार्ग आहे. तर काय करायचं आहे आपल्याला? आपल्याला फार काही नाही करायचं. आपल्याला इंग्रजीचा जो टेन्स आहे तो आपल्याला एखाद्या चांगल्या माणसाकडनं एकदा शिकून घ्यायचा, चांगला शिकून घ्यायचा, त्याची चांगली प्रॅक्टिस करायची. टेन्समध्ये जे अनेक काळ असतात, वर्तमान काळातले चार चार भूतकाळातले चार, भविष्यकाळातले चार, त्याची अगदी चांगली प्रॅक्टिस करायची. वेगवेगळे वाक्य त्यामध्ये बसवून पाहायचे. हा झाला पहिला भाग, टेन्स शिकणे, चांगला शिकणे. दुसरा भाग असा आहे की तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या विषयांची साधी साधी इंग्रजीमध्ये पुस्तकं वाचायला लागा. तुम्हाला काही आवडत असेल, तुम्हाला कुकरी आवडत असेल, तुम्हाला क्रिकेट आवडत असेल, तुम्हाला समाज राजकारण आवडत असेल, तुम्हाला फिल्म्स आवडत असतील, काही असेल, तर या सगळ्या विषयावरचं तुम्हाला आवडत असलेल्या तुम्ही इंग्रजीमध्ये छोटी छोटी पुस्तकं वाचायला लागा. सुरुवातीला तुम्हाला फार समजणार नाही, जे की खूप साहजिक आहे, तुम्हाला कळणार नाही फार काही, परंतु तरीही धीरानं दम धरून वाचत राहा. तिसरी गोष्ट म्हणजे हे वाचत असताना एक चांगली डिक्शनरी तुमच्या हाताशी ठेवा. आजकाल तुम्हाला माहिती आहे की इंग्रजी डिक्शनरी घेण्याचे काही दिवसही नाही आहेत. इंग्रजी डिक्शनरी विकत घेण्याची गरजही नाही आहे, कारण तुमच्या मोबाईलमध्येच अतिशय उत्तमोत्तम डिक्शनरीज आहेत. त्यातली एखादी निवडून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि वाचत असताना जेव्हा तुम्हाला कठीण शब्द येतील, तुम्हाला काही ठिकाणी अवघड वाटेल, त्या ठिकाणी तुम्ही ती डिक्शनरी रिफर करा. त्या डिक्शनरीमधून त्या शब्दांचे अर्थ शोधा आणि असं करत वाचत राहा.
नंतरची गोष्ट म्हणजे एखाद्या माणूस, एखादा इंग्रजी चांगलं जाणणारा माणूस शोधा. ते तुमचे शिक्षक असतील, तुमच्या कुटुंबातील कुणी असेल, तुमचा मित्र असेल, कुणी असेल, तर त्या मित्राशी किंवा त्या व्यक्तीशी इंग्रजी चांगलं जाणणाऱ्या तुम्ही अधूनमधून भेटत राहा. त्याला तुमच्या समस्या विचारत राहा. अगदी त्याला दररोज भेटायची गरज नाही, त्याच्या घरी जाऊन बसायची गरज नाही. कधीतरी दहा पंधरा दिवसांनी, तीन आठवड्यांनी त्याला भेटत राहा आणि तुमच्या समस्या, तुम्हाला सतावणारे प्रश्न, तुमच्या अडचणी इंग्रजीबाबतच्या त्याला विचारत राहा. ह्या चारच गोष्टी आपल्याला करायच्यात. परंतु ह्या चार गोष्टी काही तीन महिने किंवा चार महिने किंवा सहा महिने करावयाच्या नाही आहेत. तर ह्या गोष्टी सातत्यानं करायच्यात. ह्या इतक्या करायच्यात की तुम्हाला सवय लागली पाहिजे. आणि एकदा सवय लागली की या गोष्टी तुम्हाला प्रयत्नपूर्वक कराव्या लागणार नाहीत, तर त्या आपसूक होऊन जातील. हे असं सगळं करणं तुमच्या जीवनाचा नैसर्गिक भाग बनून जाईल. आणि इंग्रजी शिकणं तर बाजूलाच राहू देत, परंतु तुम्ही या वाचनाच्या प्रक्रियेमध्ये, समजून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये खूप काही आपसुकच, आपोआपच शिकून जाल. इतकं साधं आणि सरळ आहे. इम्प्रेसिव्ह वाटलं? नक्कीच नाही ना? इम्प्रेसिव्ह वाटणार नाहीये. परंतु जे इम्प्रेसिव्ह वाटत नसतं, जे साधं असतं, जे सरळ असतं, जे सोपं असतं, तेच कामी येत असतं. तर मित्रांनो, या प्रकारे इंग्रजी शिकायचा प्रयत्न करा. आणि हे सगळं करण्याकरता आपण या गोष्टीचा नाद घेतला पाहिजे, ह्या भाषेवर प्रेम केलं पाहिजे. जोपर्यंत आपण इंग्रजीवर प्रेम करणार नाहीत, जोपर्यंत ती भाषा शिकण्याचा आपण ध्यास घेत नाहीत, आपण नाद घेत नाहीत, तुमचाच आजच्या तरुणाईचा परवलीचा शब्द वापरायचा म्हणजे नाद घेणे, जोपर्यंत तुम्ही नाद घेत नाहीत तोपर्यंत तुम्ही एखादी भाषा शिकू शकत नाहीत. तुमची स्वतःची ती भाषा समृद्ध करू शकत नाही. भाषा समृद्ध करणे स्वतःची हा पोरखेळ नव्हे, तर ती खूप दिवसांची साधना असते. मित्रांनो, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे भाषा खरोखरच आपली जर समृद्ध करायची असेल तर आपल्याला त्या भाषेतील साहित्याचं वाचन करणं अतिशय गरजेचं आहे. साहित्याचं वाचन करत असताना आपण केवळ इंग्रजी शिकत नाही शिकतो असं नाही, तर खूप काही शिकत असतो. सार्त्रनं असं म्हटलेलं आहे की एक भाषा शिकणे म्हणजे एक स्वतःमध्ये एक नवीन आत्माच तयार करणे.
ही भाषा शिकत असताना वाचनाद्वारे, साहित्याद्वारे तुम्ही इंग्रजी शिकालच, परंतु तुम्ही अगदी मी म्हणेल की विद्वानच व्हाल. अर्थात असं म्हणणं तुम्ही तुम्हाला या प्रसंगी थोडंसं अतिशयोक्तीचं वाटू शकतं, परंतु हे खरं आहे. मला लहानपणापासून अतिशय इंग्रजीचा छंद, म्हणजे नाद घेणे काय असतं हे मी तुम्हाला माझ्या उदाहरणानं सांगतोय, असं सांगण्याचा प्रयत्न करतोय. मला इंग्रजीचं प्रचंड वेड. अगदी सांगायचंच म्हणजे मी जेव्हा शाळेला जात असे किंवा ट्युशनला जात असे तेव्हा रस्त्यावर जर कोणी मित्र भेटला, आमचं काही जुजबी बोलणं व्हायचं आणि मी पुढे जायचो, तो त्याच्या मार्गाने जायचा. परंतु आमचं बोलणं जे काही मराठीमध्ये झालेलं आहे ते मी पुन्हा विचार करू लागत असे की हेच जर मला इंग्रजीमध्ये म्हणायचं असतं, मी ज्या मी जे काही बोललो त्या मित्राला ते जर मला इंग्रजी म्हणायचं इंग्रजीमध्ये म्हणायचं असतं तर मी मला कशी प्रकारची वाक्यरचना करावी लागली असती, मी कसं बोललो असतो. त्या मित्रानं मला जे काही दोन चार वाक्य बोलली त्याला जर ते इंग्रजीमध्ये बोलायचं असतं तर त्याला कशी ही वाक्य इंग्रजीमध्ये करावी लागली असते. अशा प्रकारे मी माझ्या मनातल्या मनातच मी असे वाक्य करून बघत असे. इतकंच काय, तर जेव्हा मी एखाद्या भाषण ऐकायला जाई, भाषण तेव्हा मी खूप भाषण ऐकत असे, कुठे समारंभाला जाईल आणि एखाद्या वक्त्यानं आपल्या मराठी भाषणासुद्धा एखादा इंग्रजी शब्द वापरला किंवा एखादी इंग्रजी फ्रेज, टर्म वापरली किंवा अगदी एखादं इंग्रजीचं पुस्तकही सांगितलं भाषणामध्ये एक संदर्भ म्हणून, तर मला अक्षर अक्षरशः तो शब्द, ती फ्रेज मला मोहून टाकायची. मी पंधरा पंधरा दिवस ते शब्द आठवीत असे. नव्हे, ते शब्द मला हॉन्ट करीत असत इंग्रजीमधले. इतकं मला प्रचंड नाद होता, मी ध्यास घेतलेला होता. आणि आनंदाची गोष्ट अशी, माझ्या भाग्याची गोष्ट अशी की आत्तापर्यंतही तो इंग्रजीचा नाद मी सोडलेला नाहीये. मला इंग्रजीनं खूप दिलंय. केवळ मी भाषा शिकले नाही, तर अनेक विषयांचं, अनेक ज्ञानशाखांचं ज्ञान मी इंग्रजीमुळं आत्मसात करू शकलेलो आहे. आज इंग्रजीचं वेगळं महात्म्य किंवा महत्त्व सांगण्याची गरजच नाही आहे, तुम्ही सगळे जाणताच, मी पुन्हा सांगणार नाही आहे ते. मित्रांनो, मी जर असं म्हणालो की शिक्षण घेणं हे अर्धसाक्षर होणं आहे आणि इंग्रजी शिकणं शिक्षणासोबतच हे पूर्ण साक्षर होणं आहे.
इंग्रजी शिवायचं शिक्षण मी म्हणेल की अर्ध शिक्षण आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी अतिशयोक्ती वाटू शकते, परंतु यामध्ये कुठलीही अतिशयोक्ती नाही आहे. अगदी हे आजचं वास्तव आहे. आणि आपल्या भविष्यासाठी, आपल्याला जॉब मिळवण्यासाठी, आपलं करिअर घडवण्यासाठी इंग्रजी किती महत्त्वाची आहे हे मला वेगळं सांगायला नको. तर या भाषेवर प्रेम करायला लागा, ही खूप चांगली शिका, तिच्याशी दोस्ती करा, सोपी आहे ती आणि ती तुम्हाला भविष्यामध्ये खूप भरभरून देणार आहे. तर मित्रांनो, मी इथेच थांबतो. तुमच्या पुढील इंग्रजी शिक्षणासाठी, इंग्रजी भाषा आत्मसात करण्याच्या प्रयत्नाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपणासमोर नंतरही आणत राहील. तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.